या ठिकाणी निश्चित आनंदही वाटेल की पुणे नाशिक हा जो रेल्वे मार्ग आहे, ज्या वेळेला मी खासदार होतो 2009 ते 14, त्या कालखंडामध्ये ममता बॅनर्जी रेल्वेमंत्री होते आणि मुनिअप्पा हे राज्यमंत्री होते आणि त्यावेळेला हा रेल्वे मार्ग मंजूर झालेला आहे आणि ज्याची घोषणा रेल्वे बजेटमध्ये झालेली आहे, त्याची कागदपत्र देखील माझ्याजवळ आहे. आणि त्यावेळचा जो सर्वे झालेला होता त्या सर्वेमध्ये माझ्या माहितीप्रमाणे प्रामुख्यानं चास वगैरे पट्टा असा त्यावेळेला देवठाण चास असा पट्टा अधोरेखित केला होता, सर्वे त्याप्रमाणे झाला होता. परंतु हा सर्वे बदलून नंतर हा लोहमार्ग नाशिक ते पुणे त्या बाजूने म्हणजे साकूर पट्ट्यामध्ये समनापूर या भागातून नेण्याचा जो प्रस्ताव घाट घातला गेलेला आहे आणि तसा सर्वे करून मला वाटतं त्याला काहीतरी चालना देण्याचं काम चालू आहे. माझी विनंती राहील की या